Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
प्रस्तुत फौजी फिल्म हे मराठी मूव्ही तेरा सप्टेंबरला प्रेक्षकांच्या सेवेमध्ये या ठिकाणी येत आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या विरेगावचा अजिंक्य गुंजाळ हा एक तरुण किंवा बाल कलाकार या ठिकाणी या फौजीमध्ये काम करतो. खरं तर फौजी हा शब्दच असा आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये एक आदराचं, अभिमानाचं घर करणारा हा शब्द आहे. शब्द नव्हे, परंतु त्याविषयी प्रचंड आकर्षण आणि आस्था ज्यांच्या जीवावर आम्ही अत्यंत आनंदाने जगतो असा हा फौजी चित्रपट आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये रुजू होतो. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण चित्रपटगृहापर्यंत जाऊन हा सिनेमा पाहावा आणि खरं तर जेवढे फौजी भाई असतील त्या सर्व फौजी भाईंसाठी त्यांनी हा चित्रपट मोफत ठेवलेला आहे. त्यांनीही चित्रपटगृहापर्यंत जाऊन त्या ठिकाणी चित्रपट बघावा. मी माझ्या वतीनं या बालकलाकारासह घनश्याम येडे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज मला अतिशय मनापासून आनंद आहे की आमचा एक बाल कलाकार या ठिकाणी त्याचं पहिलं डेब्यू फिल्ममध्ये करतो आहे आणि जालना तालुक्यातील विरेगाव गावाचा हा बाल कलाकार माझ्या बाजूला बस उभा आहे आणि फौजी या सिनेमामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. फौजी हा सिनेमा खऱ्या अर्थाने सगळ्यांनी पाहावा असा आहे, कारण फौजी जीवन आणि त्यानंतर फौजी जो त्याग करतो, स्वतःचा सर्वस्व त्याग करतो, आपलं जीवन समर्पित करतो देशासाठी आणि त्यानंतर सुद्धा त्याच्या त्याच्या कुटुंबावर होणारा परिणाम, असं असं खूप चांगलं चित्रीकरण, वास्तव चित्रीकरण खऱ्या अर्थाने फौजीमध्ये केलेलं आहे. आणि मला त्याच्यात सगळ्यात अभिमानाची बाब एकच वाटते की जालन्यातला हा बालकलाकार, त्याला आज त्याच्यापासून सुरुवात झालेली आहे. उद्या तो सिनेमा तेरा तारखेला रिलीज होतोय. आपण सगळ्यांनी सहकुटुंब जाऊन पाहावं अशी माझी आपणा सर्वां सर्वांना आव्हान आणि विनंती आहे आणि मी सुद्धा नक्की जाणार आहे. धन्यवाद.